मनाचे श्लोक. मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊनी जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. म्हणजेच या श्लोकात Samarth Ramdas Swami एक खोल जीवनतत्व सांगतात. ते म्हणतात, अरे मना, माणूस आयुष्यभर चिंता, काळजी आणि भीतीत जगतो. उद्या काय होईल, माझं बरोबर चाललंय का, जर असं झालं तर काय होईल, असं विचार करत तो स्वतःलाच दुःख देतो. पण समर्थ सांगतात, जीवनात जे घडतं ते आपल्या कर्मानुसार घडतं. ज्याचं जे भाग्य आहे त्याला ते मिळणारच. त्यासाठी चिंता करून काही बदलत नाही. समर्थ पुढे म्हणतात, ज्याला ही गोष्ट समजत नाही तो मूर्ख माणूस प्रत्येक वियोग, नुकसान किंवा अडचणीत खेद मानतो आणि दुःखी होतो. पण ज्ञानी मनुष्य मात्र हे सर्व कर्माच्या मार्गानेच चाललेलं आहे असं समजतो. म्हणून समर्थांचा स्पष्ट संदेश आहे, अरे मना, चिंता सोड, शांत राहा. जे घडतंय ते तुझ्या भल्यासाठीच आहे. विवेक ठेव, श्रद्धा ठेव आणि ईश्वरावर विश्वास ठेव. पुन्हा भेटूया पुढच्या मनाच्या श्लोकांमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.